हा आणि तुम्ही पोरगा ट्रॅक्टर ड्रायव्हर म्हणून लग्न मोडले. हा अहो, नाही राव, पोरग कोण म्हणलं मुलगा आहे म्हणून? अरे नाही, गाव नास काय पोरग बंडा एक नंबर पोरगा आहे राव. हा कोणी सांगितलं तुम्हाला? भाऊ नव्हे. अहो भाऊ गावातला एक नंबरचा नासका माणूस राव. भाऊला आजपर्यंत बघावलं कोणाचं चांगलं झालेलं? हा संगीता बाई म्हणले तुम्हाला पोरग तंबाखू खातंय म्हणून. अहो कशाला त्या संगीता बाईचं म्हणावं घेता एवढं राव तुम्ही? मला काय कानात पाहुणं राव. नाही नाही आई निवड दोन्ही माणसं देणार बरं पाहुणं. आयुष्यभर सांगतोय दोन्ही माणसं नासकी ती गावातलेले. अहो भाऊ तर निवड चांडा माणूस आहे. अहो भाऊन राव तुम्हाला खोटं सांगत नाही, माझं लग्न मोडत आणलं होतं. माझं काय वाईट झालं का तुम्ही सांगा बरं? आयुष्यभर सांग त्यांचा अजिबात म्हणा घेऊ नका. ती पोरगा ट्रॅक्टर ड्रायव्हर दोन चार ट्रॅक्टर घरी आहे ती अ मरणाची फॉरफोर्टी घरी आहे. बघा या वाटलं तर तुम्ही जायला राव घरा घरा ट्रॅक्टर फिरावते, कोकणात घेऊन जाते ट्रॅक्टर ते. नाही द्यायची पोरगी, जा राजाला भेटवा नेऊन पोरगी देऊन आला तुम्ही पोरगी. ठेवा फोन. ए सोन्यासारखं पोरग ट्रॅक्टर चालवतंय, ट्रॅक्टर ड्रायव्हर म्हणून देणार पोरगी तुम्ही. भाऊ आणि सांगितलं बा बघा तुमचा मटका कसा आज बसावतं ते. तुम्ही राव शेण्यासर त्या पोराचं लग्न मोडलं होय. धावतच तुम्हाला, थांबा. सायकलचे मी हो टांगडे टाकाय ना त्यांना काम धंदा नाही ते गावातल्यांची लग्न मोडण्याशिवाय. काय सांगितलं बाय?
काय झालं?
मस्त आले काय तुम्हाला लय?
अरे मोंटी, का डोक्या बिका पडलाय का पिऊन आलाय सकाळ सकाळ माझीच मस्ती काढतोय?
का तुम्हाला गावातलं कोणाचं चांगलं झालेलं बघावतं का नाही जिंदगीत कधी? वाटतं का नाही बाबा की चार दोन पोरांची लग्न व्हावं म्हणून वाटतं का नाही?
आपण असं का बोलतोय तू? काय झालं?
काय झालं गावात तुम्ही याची त्याची लग्न मोडणार आहे का तुम्ही? हो
अ, काय बोलतोय मोंटी? मी भलन माझं काम भलं, मी कशाला कुणाचं काय लगीन आणि या मूर्ती या.
नाही नाही ते बंड्या ते पोर लागा कसं बस ट्रॅक्टर चालवतोय, चालवतोय का नाही?
चालवतोय की मग
चार रुपये कमावतोय, कमावतोय का नाही?
कमावतोय की.
घर परपंच चालवायसारखं पोर आहे का नाही?
अरे होय बाबा सगळं खरं, पण झालं काय?
झालं काय म्हणजे लग्न कोणी म्हटलं?
कोणी आम्ही मोडलं काय लग्न तेव्हा आला आमच्या दारात?
पाहुण्यांना जाऊन कोणी सांगितलं पोरग मला खात आहे म्हणून? कोणी सांगितलं पाहुण्यांना?
अरे माझ्या कर्मा, मी कशाला कुणाला काय म्हणते, मी भलीन माझं मला काम भलं, कुणाला सवड हार कुणाचं काय सांगायला आणि मोडाय.
अहो गावात तुम्ही रावले नासक, तुम्ही आजपर्यंत कोणाचं लग्न नीट व्यवस्थित होऊन दिलंय का?
हे बघ मोठ्या नीट बोल, नाही तर का नाही सरळ जायचा नाहीच बघतो.
सरळ आलोच का मी सरळ आता सरळ जाईन
मग अजून वाकडा करीन तुला.
कोणाला?
तुला काय बी उठतोय सुटतोय बोलतोय नाव घेतोय.
तुम्ही लग्न का मोडलं पांड्या तेवढं सांगा, बाकीचं बोलणार कोण म्हणजे?
कोण म्हणतं रे तुला? कोण म्हणलं तुला आम्ही लग्न मोडलं?
भावना सांगितलं तुम्ही लग्न मोडले म्हणून.
ए तू तुझा भाव चल घेत ना.
माझा भाऊ नाही, भाऊ नाही का भाऊ गावातलं? त्यांना मला सांगितलं की सगळं संगीताबाईच्या अंगात गोमाय म्हणले, तिनं लग्न मोडलंय. अपमान झाला तुमचा बी, आणि आता मी अख्ख्या गावात करणार तुम्ही लग्न मोडले म्हणून.
त्या भाऊकडे बी बघती आणि तुझ्याकडे बी बघती, कुणाच्या अंगात लय गो माहिती
माझ्याकडे बघू नका, त्या पंडाकडे बघा आणि त्याला एखादी पोरगी बघून द्या, कळलं का?
नाही. नाही तू सरळ सरळ आला आणि माझ्या नावाने अगदी फुलं वाहतोस, लगीन मोडलं काय केलं
सांगणारच आहे गावात, सगळ्याला सांगून टाकणार आहे पावळे स्वठून लग्न मोडते गावात म्हणून.
मग तू तिकडे भाव तपला तो बघ की मला का मध्येच घेतोय बाबा?
मी काय बघू, भावना मला सांगितलं, मी तुम्हाला विचारतोय.
भाऊकडे बघतीच किती आता आता जातो.
जाऊ बघा,
भाऊने सांगितलं बरं आला,
वाटत नव्हतं एवढं नासका असताना म्हणून.
अजून पण तोंड समोर बोलतो.
तोंड सांभाळायला काय मी काय तुमच्या घरचं खातो तोंड सांभाळायला? तुम्ही लागला
घरचं खा नाही तर दारचं खा तुझ्या, तो आम्हाला काय घेणं देणं या.
वाटलं नाही एवढं गावातल्या का माणसाच्या घरावर नांगोळ फिरावं म्हणून कधीच तुमचं चांगलं होणार नाही.
तर छटाक भर प्याला आणि दोन छटकाचा आणतोय जाणे
पैसे दिले नाही तर आयुष्याभर सांगते दारू जायचं ना, माझ्या पैसे दिले नाही तर प्यायला तुम्ही.
घरी जाऊन तू तपल्या तो बोल, उठतोय सुटतोय कोणाला बी येऊन बोलतोयस का रे?
हा बोलते बोलणारच लग्न मोडलंय माझ्या जोडदाराचं.
अजिबात बोलून कोण घेणार, मी तर नाहीच नाही घेणार बोलणार.
भावन तुम्ही बघून घ्या.
भाऊचा लागला सांगायला मला.
आले का भाऊ?
दादा निवांत बसलाय?
हं. होय, बसलोय तर काय करायचं?
हा बसलाय म्हणजे तुमच्या टायमिंगला चांगलं होतं आपलं, ओरिजिनल तंबाखू मिळायची, ओरिजिनल चुना मिळायचा.
हम्म.
आता हे काय बसकापुरी तंबाखू हे ते काय उपयोगच नाही ना.
मग आता काय त्याला करायचं?
नाही नाही कसं होतं माहितीये का, तुमचा दिवस लय भारी, ओरिजिनल सगळं मिळायचं.
आता काय
आता औषधं मारून बिरून सगळं वाटोळं झालंय बघा, डुप्लिकेट झाले का नाही.
डुप्लिकेट.
तुमच्या वेळेस पुरी बी लय भेटायचं का हो?
होय,
दोन दोन तीन तीन लग्न करायची माणसं,
दोन दोन तर कायम होत.
आणि पोरं किती व्हायची हो त्यावेळेस?
त्या टायमाला ऑपरेशनच नव्हते.
ऑपरेशनच नव्हती, किती बी पोरं खाया पियाला मग कसं काय व्हायचं?
बघ आता ज्याच्या त्याच्या मार्ग चूत बनवले म्हणजे त्याला चारा मिळणारच की कमी न जास्तीनं.
नाही नाही मिळायचा की. पुन्हा तुमच्या दुष्काळ पडला होता बहात्तरला, मग माणसं कुठं बी काम धंदा करायची आहे का नाही, पण पोटाला मिळत होतं पोटभर.
करायची. पोट.
आता एवढ्या म्हणजे मशिनरी निघाल्या, सगळे उद्योग निघालं, नको त्या कंपन्या निघाल्या, तरी पण पोरांना आता काम बिम मिळत नाही ते.
हम्म. काम नाही.
हा, आणि महत्वाचं पोरांना पोरी तरी कुठं मिळते ते.
नाही.
तुमच्या टायमिंगला एक एक जण तीन तीन चार चार पाच पाच म्हटलं तरी लग्न करायचा.
तेव्हा तर काळ वेगळा होता, आता काय नाही, सगळं ब बदल झाला. पोरीला पोरगा आणि त्यात आता काय झालेलं आहे, हे शिक्षण जास्त झालेले, पोरीचे शिक्षण जास्त आणि पोरांचे शिक्षण कमी.
नाही नाही पोरं बी लय शिकलेले आहे ती किंवा
शिकलेले असले तरी पण त्याच्या ज्याच्या त्याच्या ग्रेडमध्येच लागतंय ना.
नाही. काय होतंय आता माहितीये का, पोरी शिकल्यात म्हणून पोरींना कसं वाटतंय की आपल्याला नोकरदारच नवरा मिळावा, पैसेवाला नवरा असावा, त्यानं बाबा एखाद्या मोठ्या सर्व्हिसला असलं तरी त्याच्या घरी बाबा चार दोन एकर जमीन असावी.
हम्म. जमीन असावी, बंगला असावा.
मग मी काय म्हणतोय, आता पोरीच्या एवढ्या अपेक्षा वाढल्या, हा जमीन एवढी असली, पोरगा कामाला असला, मग जमीन नक्की पोरानं करायची का नोकरी करायची?
नाही पण आणि तिनं रानातनं बंगल्यातनं बाहेर नाही निघायचं,
हा मग मला सांगा शेतात काम कोण करायचं?
शेतात मजुरी लावायची.
मजुरी प्रत्येक प्रत्येक पोरगी असंच म्हणल्यानंतर मजूर तरी कुठनं मिळणार?
मजूर मिळतच नाही. पण आता ते काय झालंय, सगळं उलट पालटच झालंय सगळं.
अहो दहा दहा एकर जमीन अशा पडून राहिल्या त्यावर रानात पोरी जायलाच तयार नाही त्या.
हो हो. नाही नाही.
हा नाहीच म्हणते त्या, आम्हाला काय जमत नाही, रानात घरातनं बाहेर निघत नाही. काय काय पोरीला स्वयंपाक येत नाही व.
स्वयंपाक येत
हा अहो बेसन कसं बनवायचं ह्याची सुद्धा पोरींना अकल नाही.
माहिती नाही, माहिती नाही.
हा डायरेक्ट म्हणतात फोन करा आणि हॉटेलवरनं काहीतरी मागवा.
मागवा.
मग हॉटेलवरनं मागवून खाते त्या, त्या पचन होतं, पचत नाही नीट. भाकरी थापायला लागलं तर चंद्राचा गोल कसा असतो अशी गोल भाकरी झाली पाहिजे का नाही?
मग काय
ह्यांचा असा कापणीवाणी त्रिकोण होतो या, आणि तरी तरी पण येडापणा.
<laughs>
हा नाही पण तुमच्या वेळेस बरं का आता लय भारी काम होतं, नशीबवान आहे तुम्ही बरं का.
काय कसलंच हे.
आता आम्हाला पोरी कुठे भेटाना त्या आम्ही काय करायचं? बघा तुमच्याकडे काय एक दोन पोरी असल्या तर हा बघू द्या, एखादा इडा द्या, खाऊ द्या.
होय.
हाय का चांगलं आहे का तंबाखू?
हाय ही खरं आहे बघ, आता ही सगळं हाबरेटच आहे.
बा असू द्या, तुम्हाला होईल परत, मी बघतो कुणाला तरी गाठतो.
नाही खायचे असते तर खा की, तंबाखूला काय करायचं.
नक नक जाऊ का?
बर.
बर बर चला.
हो संगीताबाई, अय थांबा की, अहो तुमच्याकडेच आलोय आम्ही.
काय झालं?
काय झालं म्हणजे? अहो तुमच्या गावात एवढी इज्जत, गावात तुमचं एवढं नाव, त्यात तुम्ही बचत गटाचे अध्यक्ष, काय चाललंय असलं धंदा तुमचं?
हा हायच की मग. कसला धंदा काय करते या?
अहो गावात पोराचे लग्न मोडताय तुम्ही,
तेवढंच राहिलं होतं ऐकायचं. कोण म्हटलं तुम्हाला लग्न मूर्ती?
सगळे गावात भावी सांगत सुटल्या ते तुम्ही लग्न मोडताय पोराचे म्हणून.
त्या भाऊच्या आता मी त्या भाऊचं ऐकून नाव का नाही नुसतं डोकं चिडलंय माझं. त्या भाऊकडं चालली आता मी.
अहो कशाला असलं खेळ करताय पण मी म्हणतो तुम्ही?
आपण काय बोलताय तुम्ही? मी कशाला असलं काय खेळ करन?
हा
हा मला काय नको शेत का गावातल्या पोरांचे लग्न व्हायला? का माझं मी कामधंदा सोडून पोरांची उठसूट लग्नच मोडत सुटली?
आता केलं असेल तेव्हा तर म्हणतात का उगाच म्हणतात ते तेव्हा?
आपण कोण म्हणताय असं? ते मोंट्यांनी पण माझं डोकं खाल्लं नुसतं आलाय पिऊन, आणि तुम्ही असंच करताय, तुम्ही तसंच करताय.
हा
भावाच म्हणतोय आपण. हो अरे त्याला काय ताळा मोळा काय ऐका नाही. उठायचं की त्या भाऊचं नाव घेऊन माझ्याशी भांडतोय.
आपण एखाद्याच मांडवा वेल चाललेला कशाला खाली घेताय तुम्ही?
अहो पाहुणं चांगलीच गोष्ट आहे, होऊन जाऊ द्या, माझं काय म्हणणं नाही. माझी मला काम भरपूर आहे ती. आणि त्या भाऊचं नाव घेऊन जा आता तो बोलला ती बोलला, आता तुम्ही बी बोलताय मला.
मी कशाला बोलतोय तवा? चालली चर्चा तीच बोलतोय मी तुम्हाला, सांगावं आपलं तुम्ही आहे आपलं म्हणून.
कशाची चर्चा? तर चर् चर्चा करणाऱ्याकडे पण बघते, त्या भाऊकडे पण बघते आता.
माझं काय नाही ह्याच्यात, ती भावी म्हणत होती म्हणून मी सांगाय आलो तुम्हाला, फक्त जाता जाता म्हणलं सांगून जावं तुम्हाला, बाकी काय सुधीक नाही ह्यात माझं.
म्हणतोय की भा मोठ्या बी तसाच म्हणला. जाता जाता मी म्हणतोय तुम्हाला लगीन मोडताय बंड्याचा कोणाचं कोण कुठला भांड्या, मला काय करायचंय? हा मी भलं माझं काम भलं.
बघा गाड्या, बघा गाड्या तुमचं तुम्ही, बघा गाड्या तुमचं तुम्ही, तुम्ही काय असेल ते जाऊ द्या मला.
त्या भाऊकडे चालली मी आता, भाऊकडे चालली. जेवढं तेवढं मला म्हणते ना भाऊ भाऊ, त्या भाऊकडं भाऊच करायला होते आता चांगलं.
सरा बाजूला सरा, जावा तुमचं तुम्ही बघा.
भाऊकडच बघते आता चांगलं. लय भाऊ भाऊ करते ते ना.
घरच्यांचा वैताग, घरी घरी असलो की नेहमी वैतागच असतो. कवाही ग्रामपंचायत पाणी सोडायची, कवा ड्रम भरायचा आणि कवा आंघोळी व्हायच्या. ए यार सोडा बाबा ना पटकन ना.
सोडणार आता
हा
कायमची सोडणार आहे आता गावाची साथ.
सकाळच्या पारी आले बघा पेताड.
कोण पेताड आहे?
कोण
गावाची वाट लावली तुम्ही आणि आम्हाला पेताड म्हणताय. ए अकरा आहे थोडीफार तरी का सगळे कोण टाकले कुठं बाजा बेजारात?
एका तडाख्यातच आडवा पाडीन, अकल बिकल काढायला लागला तर. हा तुला आणि कोणाला काय गावातल्या माणसाला पडतोय का?
कोणाला एका तडाख्यात पडेन
तो बोलतोय म्हटलं पाडणार कोणाला? हा
वाटलं नव्हतं एवढा गावातला नासका माणूस असेल म्हणून.
कोण र?
नाव घेतलंय का?
हा
नाव घेतलंय का मी कोणाचं?
नाव नाव नाही घेतलं ना, हलाच बघितलं तर जात नाही म्हणजे.
जात नाही.
का उचल बिचल आहे तुमची आमच्या? हा
तू उचल द्यायला तू काय काम करायला का माझ्या? तुला उचल द्यायची.
वाटलं नव्हतं एवढं पापी म्हण असन म्हणून.
ए कोणाला बोलतोय तो?
नाव घेतलं कोणाचं?
नाव घेतलं, नाव घे की मग बघ कसा तडाखा देत होती.
कशाला गावाची लग्न मोडा ठेवलं ह्यांना गावात.
अरे कोणी मोडले ती या?
नाव घेतलं का मी कोणाचं?
नाव घेतलं का कोणाचं? मग हिता का बोंबाल तू यात? तिकडे जा ना, कोणी मोडलंय त्याच्याकडं?
त्याच्याकडे झालो आता बंगरे माणसांकडं.
कुठल्या बंगरी माणसाकडं?
नाव घेतलं कोणाचं?
नीट बोल ना तर हे बघ पाण्याची पाय पाय पायपीनच बांधून मारीन.
बांधून मारायला मी काय जनावर बिनावर आहे? वाईट लाज वाटायला पाहिजे दुसऱ्या लग्न मोडताना.
अरे जनावर परवडलं, गप आपलं खातंय, कडबा काय मिळेल ते टाकलेलं दूध देतय, पण तू नाही परवडायचा कोणाला.
लाज वाटते का थोडीशी लाज?
कोणाला रे?
चार माणसात आबरू गेली की तुमची काय राहिली?
माझ्या आबरू कशाने गेली रे?
हा त्या बंड्याचं लग्न तुम्ही मोडलं.
कशाने आबरू गेली? कोणाचं?
बंड्याचं
भांड्याचं लग्न मोडायला ती काय सफर होत का म्हणून जागा मोकळी केली?
तुम्ही काय सांगितलं म्हणलं पोरगा ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे ना, इमल खातो तंबाखू खातो, नाही ना तुम्ही सांगितलं ना?
मग खातो ती सांगितलंय की.
अहो ते जाऊ द्या मरू द्या, तुम्ही सांगितलं ते सांगितलं.
हा
संगीताबाई नाही संगीताबाई ती हा हा त्या बिचारीनं सगळ्या गावात गेले तुम्ही लग्न मोडलं म्हणून.
कोणची संगीता बाय? वरचाळीची जाधवाची. बर काय तिचं काय झालं? कोणी?
तुम्ही
मी मोडलं म्हणून तिला सांगितलं.
आबरू राहिली गावात तुमची काय
भेटलो ती की मला गावात आल्यानं बघ कसं तिचं टांगा पलटी घोडं फरार करतो.
भेट नसते मारण तुम्हाला बसून कानपडा दिन तळा तडा दोन चार.
कोणाच्या? माझ्या?
ओ
लय मी मी गेली माझ्यापासनं.
नाही गेली असती नाही त्या बिचारी नादाला लागू नका.
कोणाच्या?
खवाडा आहे बिचारीले आणि नासकापणा करायचं बंद करा.
कोणी नासकापणा केला हे बघ बियालर ना हाणीन.
असं ते ते म्हणते असं संगीताबाई.
कोण म्हणते ते? कशाला म्हणाल मला?
हा एक नंबर गावातला भिकार माणूस असं ते म्हणते संगीताबाई.
त्याचा माझा काय संबंध आहे? कोण र म्हणते होय.
आपण नाही म्हणत.
बर बर, माझी फक्त गाठ भेटच होती र. बघ कशी तिला अशी तुरु तुरु पळायला लावतो.
नालायक माणसानं लग्न मोडलं संगीताबाई.
को कोण म्हणते?
आपण आईच्या ना आपण नाही म्हणत.
हे बघ मोठी ती म्हणते ती सांगायला इथं जर ह्यात जर काही एखादा शब्द खोटा निघाला ना, गाव ना तुझ्या बरकडे आहे का ना त्या सहसा करते ते एका धपक्यातच मोडून टाकीन.
गाव सोडून देईन. एक नंबर भिकार माणूस गावातला अशी संगीताबाई म्हणते. आपण नाही म्हणत.
म्हणते ना, म्हणू दे म्हणू दे, जरा पाणी भरत होती मग त्या संगीताबाईकडे बघतो तुझ्याकडे बी बघतो.
म्हणतेच पाणी पाणी करून मरण असं संगीताबाई म्हणले.
काय म्हणले?
पाणी पाणी करून मरण म्हणले.
कोण संगीताबाई ना?
हो
भेटू दे फक्त बघ मग तू मजा बघ तिची. मला म्हणती का पाणी पाणी करून मरण? हा तिला मी चुन्याला महाग नाही केली, माझं नाव बदलून ठेव. हा ए यार सोड की पाणी.
ए भाव थांबा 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 थांबा.
काय रे सचिन,
अहो काय चाललंय तुमचं?
काय चाललंय म्हणजे?
अहो एवढी गावात तुमची प्रतिष्ठा आहे, एवढं लोक तुमचा शब्द मानतात आणि तुम्ही करताय काय?
बर काय करतोय म्हणजे काय क- करू काय नक्की? काय तुला तुला काय घरकुल पाहिजे?
अहो लोक अहो
पाण्याची समस्या आहे काय नक्की? तुला दाखला पाहिजे एखादा? नक्की काय करायचंय मग?
मला नाही काय पाहिजे, पण गावात तुमची चर्चा आहे, तुम्ही लोकांची पोरांचे लग्न मोडताय म्हणून.
काय म्हणला?
काय म्हणला म्हणजे काय?
गा- गावात
अहो तुमचं नाव निघलं तर माणसाचं तंबाखू मारताना निमित्त तंबाखू खाली गळून पडती, अशी कडा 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 बोट मोडते ती तुमच्या नावाने.
कोण?
एवढं तुमचं नाव का माणसं घेते ते खराब म्हणून.
अरे पण मी खराब असासारखं केलंय काय नक्की?
अहो तुम्ही लग्न मोडताय संगीताबाई म्हणतीय.
आ, त्या हे संगीता बाईच्या लका तिनं माझं फाक मस्त खालावलंय बरं का.
अहो तुम्ही
डोक्या पडली का काय रे तिकडे? काय मेंदू जळला का काय?
अहो तुम्ही करतच असाल, कशाला एखाद्याचा मांडवा येईल चाललेला वडताय खाली?
अरे बाबा एखाद्याचं जुळत नसलं तर मी लका जुळावतो या, नको ती माणसांना सांगतोय दादा मुर्दा एखाद्याचं होतंय भलं होत असेल तर काय करणार. आणि त्या संगीताबाईनं लका माझं सगळे म, हीच केली, आबरूच घालवली या.
अहो तुम्ही केलं असेल तेव्हा तर माणसं नाव घेतात ना.
अरे पण करायला मी काय केलंच नाही तर म- मोकळ्यातच नाव कस काय घेते? काय तुझं माझं सुद्ध पाहत काय? मला तिचा बांध रेटायचा आहे का? तिच्या अंगणात माझं घरकुल आहे का? तिच्या दारात मला जायचंय तेव्हा तिनं हे माझ्या भोवतीनं असा गोळ लावलाय.
अरे काय केलंय तुम्ही तुमचं बघा.
नाही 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 सकाळी बी ते मोठे पिऊन म्हणत होता, त्या संगीताबाई म्हणत होती अं, ते ना- लय लालायक आहे, अं, ते लय बावळाट आहे, त्याला असं करणार ना ना ना. आता ते संगीताबाईची गाठ घेतो आणि तिला अशी जी ठेवून देतो का ना, एक एका तडाख्यात त्याचं ते डोकं छिन्न भिन्न झालं पाहिजे.
तसं नका काय करू, हिला अंगलोट खेळ.
हं? हा उलट खेळायला मग सांगायची काय गरज आहे ह्याला त्याला मी लग्न मोडतो म्हण. हम्म, लग्न मोडणारा माणूस वाटलो का मी? हा
काहीतरी झालं असेल, काहीतरी केलं असेल तुम्ही.
नाही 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 मला तिला गाठलीच पाहिजे मंतर निघालो होतो ना. आता परत तू काय म्हणते आगी तेल वाता आला पुन्हा तू माझं डोकं हलावलं. त्या संगीताबाईला अशी बघ तू ठणकावतो का नाही
मी आगीत त्याला नाही ओतलं, जे तिकडं गावात ना आता मी आलो तीच तुम्हाला सांगितलं.
मग?
मला विश्वास होता तुम्ही असं नाही काय करायचा, पण करताय तुम्ही.
ना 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 सांगितलं ते बरं झालं. गावात खबरी नव्हतं ना, आता मोंट्या होता ना ना मोंटे होता, मोंटेच्या माग आता तो खबरी झाला.
म्हणजे काय मी खबरी आहे का? काय अहो भाव,
बघतो की त्या संगीताबाईला काय म्हणते ती.
अहो तुम्ही आपला माणूस आहे म्हणून बोललो तर तुम्ही खबरी म्हणला का आता आम्हाला फार?
अरे मग खबरी नाही तर काय, नको त्या खबरा आणायच्या, नको त्या माणसाला नको ती बोलायचं.
बघा गाड्या मग तुम्ही तुमचं संगीताबाई काय करायचं ती.
आमच्या संगीताबाई आमच्या म्हणजे काय तिच्या बरोबर काय आम्ही लगीन लावलंय का आमच्या संगीताबाई म्हणा?
मग आता आम्हाला खबरी, आता आम्हाला खबरी लाल म्हणला म्हणल्यावर काय म्हणायचं मग?
ना ना ती मला फक्त गाठू दिसतील एकदा.
बघा तुम्ही तुमचं.
एकदा डोकं बिघडलं का ना असं तडास. ए बरं झालं जाग्या गावलीच, हा जाग्या गावली, तिकडे निघालो तुझ्या घराकड. हा काय काय लावलं तरी ही छत्तीस लग्न बायच्या अंगात म्हणतात. आज पहिल्यांदा बघतोय मी आज, नाहीतर अख्ख्या गावाचं मी चांगलं करत होतो.
बस बस बटाटे डोळा करून काय मी बसला नाही डोळ्यात, तुझ्याकडेच निघालो होतो म्हणजे काय लायसन काय नाही काय मग
काय बास बास बसणार ना. आणि मग हा, काय सांगायची गरज आहे ह्याला त्याला ह्याला त्याला भावा भावा करायचं आणि भाऊनं लग्न मोडलं. कुणाला लग्न मोडलं? तुझं लगेच सुद्धा या भाऊनं लावलं.
हा
ती मला माहिती, पण कोण म्हणलं? तुम्हीच म्हणताय सगळ्या गावाला की त्या संगीताबाईंनी लग्न मोडलं म्हणून. मी काय मोकळी काय कोणाचे लग्न मोडायला?
हा, आणि मी काय बसलोय का तिथं सारखाच लग्न कोणी ते पाहुणा बघायचा लगेच त्याला फस लावायची, कोणी ते पाहुणा लगेच मोडून टाकायचं. हा?
ती काय मला माहिती नाही. सगळं गाव बोलतंय की भाऊनी संगीताबाईंनी मोडलं.
माहिती ना हे बघ, हे, ही असली नालायक भानगडी करती ना, त्या भानगडी पाहिल्या बंद कर, नाहीतर ना अशी मोलच मोडून ठेवील.
नीट बोलायचं.
हा.
भानगड म्हणजे कसली भानगड?
हा मग हे काय सांगायचं ह्याला त्याला सांगायचं भाव लग्न मोडतोय, भाव आमका करतोय, तो सुपारी खातोय, ह्यो तंबाखू खातोय, माझ्या बापाची खातोय का?
हा, पण मला काय घेणं तिकडं? सुपारी खाणार, तंबाखू खाऊ, इंद्रियाचा डबा पिऊ, मला काय करायचंय त्याचं?
हे बघ तडाख्यातच. हम्म, मला काय करायचं मग ह्याला त्याला कशाला सांगा सुटली गावभर?
कोण म्हणलं तुम्हाला ह्याला त्याला सांगितलंय?
लोक मी चांगलं मानत होतो म्हणलं गावातली एक नंबरची प्रतिष्ठित बाय, हा एक नंबरची सज्जन बाय, एक नंबरची बचत गट चालवणारी बाय, आणि अख्ख्या बचत गटाच्यावर खळ केलाय तू.
नीट बोलायचं अजून पण सांगते मी.
हम्म, हे बघ बुकीतच पाडीन.
बुक्कीतच पाडेल काय लायसन काढलंय काय बुक्कीतच पाडायला?
हा हो दे काय व्हायचं ते लायसन काढलं का?
हो दे काय तिकडं घरी जाऊन दम द्यायचा.
आणि ते लायसन काढलं का? ह्याला त्याला ह्याला त्याला नको ते सांगायचं. माझी पाय इज्जत तू रस्त्यावर आणलीच.
असली इज्जत तर रस्त्यावर जाईल.
हा?
कोणाला बोलताय तुम्ही? तिकडं घरी जाऊन बोलायचं. माझंच नाव घालवलं सर गावात.
कोणाला बोलता? आणि मग त्या त्या सच्याला कशाला सांगितलं, मोंट्याला कशाला सांगितलं?
हा
हा मोंट्यानं सच्यानं मला येऊन सांगितलं, म्हणली संगीताबाई असं म्हणत होती की भाऊ लोकांची लग्न मोडतोय, भाऊ लोकांच्या लावा लावा करतोय, भाऊ लोकांचा अमक करतोय.
हो. मोहन आला.
मला काय तेवढीच काम माहिती का?
नाही नाही, मोहन आला माझ्याकडे धावत अगदी तुझ्याच घरी चाललंय म्हणायला.
बांगड्या बिंगड्या मागे घेऊ नकोच. हा?
बांगड्या मागा नाही, लोवाला टायमिंग लागणार नाही.
हम्म.
मोंटाच माझ्याकडे आला होता तुमच्या नावाने बोंबलत की म्हणलं भाऊ लग्न मोडतोय, त्या बंड्याचं लग्न मोडलं, पेलाय मरणाचा, त्याला चालायलाही ना नीट. हा
माझ्याकडे बी आला तर सायकल उडून आलता, मला म्हणला पाणी पाणी करशील. मजी बघितलं का ह्याचा अर्थ असा की मोंट्यानं सचिन आपल्या जी गोडी आहे त्या गोडीत वाईटपणा कसा येईल ह्याचा विचार करून खेळ केला.
विचारच केला. हो
म्हणजे ह्या दोघांनी बराबर तुझ्याकडे एक पिन मारली, माझ्याकडे एक पिन मारली. या
सच्चा बी आलता मगाशी मी निघाली तर सचिन पण आलाय. हा आणि मला म्हणतोय कसा चांगली काम धंदा करताय आणि खुशाल लग्न मोडताय म्हणला. हा भाऊ असा असा म्हणतात आहे.
हम्म, म्हणजे माझ्याबद्दल तुझं कान भरलं, तुझ्याबद्दल माझं कान या दोघांनी भरलं. आता या दोघांचं कान कसं उघडायचं हे आता आपण दोघांना ठरवायचं.
हे काय आता आपण दोघांनीच ठरवायचं,
तिथे गेलं का नाही माग सरून सला संध्याची. चल त्याच्या घरी चल, चल चल तू पहिले चल.
त्याच्याच घरी जायचं, त्यालाच पाडायचं आता.
आहो गुलाल उडतो विरोधकांचा, होते या पळापळ, होते नुसती tarambal, उडते नुसती tarambal, होते नुसती tarambal. गाव.
वाची या tarambal उडते नुसती tarambal होते नुसती tarambal उडते नुसती tarambal होते नुसती tarambal गावाची या tarambal उडते नुसती tarambal.